आरक्षणावरून आमदार आमश्या पाडवींचा सरकारला इशारा. आदिवासी बनण्यासाठी आदिवासींच्या पोटात जन्म घ्यावा लागतो. नमस्कार. आदिवासी समाजाच्या हक्कांवर कुणीही गदा आणू देणार नाही, असा ठाम इशारा शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांनी दिला आहे. आदिवासी बनण्यासाठी आदिवासींच्या पोटातून जन्म घ्यावा लागतो. हैदराबाद गॅजेट आला म्हणून कोणीही आदिवासी होत नाही. जोपर्यंत मी आमदार आहे तोपर्यंत मी कोणालाही आदिवासींमध्ये घुसू देणार नाही, अशा शब्दात त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे.
कोणी ते गॅजेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने तिथला गॅजेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
सर, पण जर गॅजेट लागू झालं तर ऑटोमॅटिक आदिवासी
कसलं कसं कसं काय गॅजेट लागू झालं? प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे, प्रत्येक राज्याचे. मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. आपला आपल्या पंचायत समितीमध्ये, आमच्या akkalkuwa पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडीज निवडून आली होती शिवसेनामध्ये, आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता, म्हणून तिला इकडे उडवून दिलं होतं. तिला कसं काय तिकडे इथे ओबीसी तिकडे आदिवासी, पण इथे उडवून दिले का तो आदिवासी आहे म्हणून. आणि मग इकडे आम्ही लागू करू देणार का? ज्या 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 राज्याचे वेगळे वेगळे नियम आहेत, ते धा मराठा समाजाला काय दिलं काय गॅजेट आहे ते त्यांच्या लढाई लढतील. आम्ही आदिवासींसाठी आम्ही लढू. मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर, जर सरकारने जर असं केलं तर सरकारच्या विरोधात
आम्ही त्याच्याही विरुद्धमध्ये जाऊ. आम्ही सरकारमध्ये आम्ही शेवटी मी एक आदिवासी आहे, मला आदिवासींचं आरक्षण आहे. मी काय इकडे तिकडून आलेला आदिवासी नाही, मी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र. या आदिवासी इथे राहणार आहे. मी आदिवासीमध्ये जन्म घेतला आहे, माझा आरक्षण आहे, म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे. म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल, तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला तर मी सरकारमधून बी बाहेर पडेल, पण आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार.